कोण आहे रे व्यापारी? कोण आहे दादा?
चारच्या पुढची, चारच्या पुढची.
पार्टी काय सांगतात हो व्यापारी?
सत्तर.
सत्तर. तपासून आहे?
तपासून चार महिने.
चार महिने. मग ही किती महिन्याची?
ही सहा महिने.
सहा महिन्याची. हिची किती किंमत?
ऐंशी ऐंशी.
ऐंशी. हिची नाही सांगितली.
सांगितलं सत्तर. सत्तर सांगितलं.
सत्तर. हिची
तुझे पासष्ट.
एक पासष्ट.
पाच महिन्याची गाभण आहे.
पाच महिने मधली.
तिचे तिचे पासष्ट.
हा, पासष्ट. ती पलीकडची तुमचीच आहे बारीक शिंगाची?
हा. हा.
तिचे काय सांगतात?
ऐंशी.
अरे. <laughs> जवळ आलेली आहे का?
जवळ आले, जवळ.
ऐंशी हजार. व्यापारच असतो ना तुमचा?
हा, या.
सात आठ सात आठ असतात कंटिन्यू.
हा.
पार्ट्या बिन जवळ आलेल्या बी दोन्ही बी. इकडून या बरं, इकडून. नंबर सांगा.
बंडू गणपती काळे.
बंडू गणपती काळे. राहणार कुठालचे आपण?
लेखणी.
नेकनूरचेच आहेत प्रॉपर. बर, मोबाईल नंबर कायच्या?
पोलीस स्टेशनच्या पाठीमागे.
पोलीस स्टेशनच्या मागं, मग जवळच आहे समजा बाजारापासून. ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
काय समजलं मग?
सत्तर त्र्याऐंशी एकोणसाठ शहाण्णव एकवीस.
सत्तर त्र्याऐंशी एकोणसाठ शहाण्णव एकवीस. गिराईक चालू आहे.
फुटत आहे सर, फुटत आहे, चालू आहे. दूध उलटी कमी कमी निघाल पण फुटत आहे. हट. अरे हट हट. अरे हट.
व्यापारी, हे जे काय किंमत सांगतात?
बोला. हा, पासष्ट हजार.
हे जी किंमत काय सांगतात? पासष्ट. दोन नंबरची जी?
तुझी पंचावन्न.
पंचावन्न. ही मधली दुधावरच्याच आहेत का पार्टी आहेत ह्या?
पंच्याहत्तर. दुधावर.
हे जे
तुझी ऐंशी.
ऐंशी.
हम्म.
हे जे ही जवळ आलेली आहे का?
ही एक पाच. हो.
एक पाच.
हम्म.
ते गावरान मोड
तुझी पासष्ट.
पासष्ट हजार.
हम्म.
त्याच्या पलीकडची लय मोठ्या म्हशी असतात वाटते मामा तुमच्याकडे.
तुझी ऐंशी. हम्म.
आणि ती मुर्रा टाईप आहे ती ऐंशी हजार.
तुझी ऐंशी हजार. हम्म.
ती की- जवळ आलेली आहे का?
जवळ आले जवळ.
अच्छा.
आठ हट. आठ
हाले व्यापारी, तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
चौऱ्याण्णव एकवीस सत्तावीस बावन्न साठ.
चौऱ्याण्णव एकवीस सत्तावीस बावन्न साठ. कोणत्या गावचे आहेत?
मुळवाडी.
भाऊ क्वाडी.
आठ.
व्यापारी काय सांगितले या म्हशीचे?
म्हणजे तुम्हाला सांगून काय, तुम्ही नुसतं व्हिडिओ काढून घ्या आमचा.
अहो व्हिडिओ काढून
तिथं नव्वद हजार.
नव्वद हजार. अहो फायदा होत नाही कसा? फायदा होतच असतोय. फायदा कसा होत नाही?
हो, पाच नाही तर काय.
यालेली का जवळ आलेली? यालेली.
तरी
तुम्हाला मध्ये ते
व्यापारी नंबर सांगा तुमचा.
सांगा नंबर.
नव्याण्णव साठ अडुसष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद झिरो सहा.
नव्याण्णव साठ अडुसष्ट एकोणनव्वद झिरो सहा. काय सांगितले हो व्यापारीचे?
तिथे सांगायला एक लाख पाच हजार.
एक लाख पाच. खाली नाही झालेली अजून, जवळ आले असं आहे का?
नाही नाही, जवळ आलेली बारा
हे जे
तिथे सांगायला पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. हिला किती दिवस टाइम आहे?
तिला दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवस आहे. बरं. किती म्हशी असतात आपल्यापाशी?
आपल्यापाशी दर बाजारी दोन चार दोन चार असतात, आज दोन आणल्या.
दोन चार दोन चार असतात. गाव कोणतं आपलं?
नांदूर.
नांदूरची, म्हणजे जवळचीच इथं.
हो.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
माझं नाव गोंडू महाराज आहे.
बंडू महाराज म्हणतात तुम्हाला.
हा, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी बारा
अच्छा, मोबाईल नंबर? चौऱ्याऐंशी बारा अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर त्र्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर त्र्याऐंशी त्र्याऐंशी.
तर पाहता मित्रांनो, अशा म्हशी अवेलेबल असतात त्यांच्याकडे. आवर्जून फोन करा त्यांना, तुम्हाला खात्रीशीर म्हशी देते. बरं, ह्यांची बोली काय देतात आता? समजा हे गाब नाही का?
हिला बारा तेरा लिटरच्या बांधे दूध, हिला बी दहा बारा लिटर दूध होय.
हा, ते दुधात समजा कमी निघन जास्त निघन, पण तुम्ही सडाची आणि अंगाची तर बोलीत देतात का?
हा, पण अंग बाहेर पडलं, सड मोठं निघलं, कुठे जर निघली तर आपण बदलून देऊ, परत घेऊ.
हा हा, मग ते ते तेच विचारतोय की बाबा अंग फुट अंग बाहेर पडणं किंवा सडाची ह्याची बोली देतात का?
हा, आणि गरिबी म्हशी असतात आपल्याकडे.
घरी असतात कंटिन्यू? घरी समजा दोन चार असतात का?
म्हशी घरी शिकत माझ्याकडे.
बर बर बर, कंटिन्यू म्हशी असतात समजा घरी.
सोडून दाखवायचं तुम्हाला एकदा उद्या.
दाखवा, दाखविले तर उलट व्यवस्थित दिसते म्हैस. इकडेच वाढा, इकडे मोकळं दिसते जरा.
डायरेक्ट झंपून मारते.
पंचवीस एक लाख दहा सांगितले.
असं पाहता मित्रांनो, असं जरा सहकार्य केलं का पुढच्या व्यापाऱ्यांनी बी तर जरा व्हिडिओ काढायला बी आम्हाला आनंद वाटतो, व्हिडिओ टाकायला बी आनंद वाटतो. आमच्या <laughs> बीडमधले सगळे व्यापारी तीच मुंबई. असं जरा सहकार्य केलं की त्यांना स्वतःहून ते अनुभव येतात, पण अनुभव येण्यासाठी त्यांना दोन चार वेळेस व्हिडिओ हे देणं गरजेचेच आहे. ठीक आहे, बांधा.